नमस्कार मित्रांनो, मी आकाश बनसोडे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलवर. तर आज एक नवीन विषय मी हाताळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जवळ येते, त्याच निमित्तानं मी एक विषय निवडलेला आहे, एक पुस्तक निवडलेलं आहे. तर त्या पुस्तक कुठलं ते पुस्तक कुठलं आहे आणि त्याचं वाचन सुरू करण्यापूर्वी माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. तर मित्रांनो, आज जे पुस्तक मी हातात घेतलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण बऱ्याच जणांनी वाचलेला आहे, ऐकलेला आहे, त्याच्यावरचे चित्रपट पाहिलेले आहेत. पण हे एक असं पुस्तक आहे जे खूप नावाजलेलं आहे, गाजलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे शिवाजी कोण होता. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं लिखाण आहे, यांचं लिखाण असणारं हे पुस्तक आहे शिवाजी कोण होता. जवळजवळ एक्कावन्न एकावन्न आवर सॉरी एकावन्न आवृत्त्या निघलेल्या आहेत त्या पुस्तकाच्या. आणि माझ्याजवळ पहिली आवृत्ती, तिसरी आवृत्ती, चौथी आवृत्ती अशा बऱ्याच आवृत्त्या या पुस्तकाच्या निघलेल्या आहेत. तर मी <clears throat> लेखकाचं मनोगत न वाचता डायरेक्ट पुस्तक वाचनाला चालू करतो. पुस्तकाचा पहिला टॉपिक आहे आगळा राजा शिवाजी. आगळा राजा शिवाजी. <clears throat> तसे पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराजांवर आजवर बरेच लिखाण झाले आहे. कथा, कादंबऱ्या, नाटके, तमाशे, गाणी, पोवाडे, इतिहास, चरित्रे इत्यादी वाङ्मयाचे जेवढे म्हणून प्रकार आहेत त्या सर्व वाङ्मय प्रकारात शिवाजी आणि शिवकाल हा विषय अनेक वेळा येऊन गेलाय. चित्रपटही निघालेत, व्याख्यानेही खूप झाली आहेत, होत आहेत. पण एवढे सारे होऊनही शिवकालाचा, शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या कार्यास प्रेरणा ठरलेल्या कारणांची जी प्रतिमा सामान्य जनमानसात निर्माण झाली आहे ती इतिहासाशी इमान असलेली प्रतिमा आहे असं म्हणवत नाही. काय म्हणतायत की शिवाजी महाराजांची अंती आणि त्यांच्या कार्यास प्रेरणा ठरलेल्या कारणांची जी प्रतिमा सामान्य जनमानसात निर्माण झाली आहे ती इतिहासाशी इमान असलेली प्रतिमा आहे असे म्हणवत नाही. लोकशाहीत राजाचे कौतुक.
खरं म्हणजे सरंजामशाही आणि राजेशाही ही कालबाह्य झालेली समाजरचना आहे. शिवाजीचा काळ हा सरंजामशाहीचा काळ होता आणि शिवाजी हा सुद्धा एक सरंजामशाहीतला राजा होता. जगाने आणि आपल्या देशाने राजेशाही त्याज्य ठरवली. राजे रजवाडे नाहीसे व्हावेत म्हणून संघर्ष केला. राजे रजवाडे नाहीसे केले आणि हे सर्व बरोबरच केले. राजेशाही मोडून त्या जागी आपण लोकशाही आणली, हे सुद्धा बरोबरच केले. शिवाजीने स्थापना केलेल्या राज्याचे शिवाजीनंतर जे काही झाले त्यावरून सुद्धा राजेशाही ही स्वीकारण्यायोग्य स्वीकारण्याजोगी व चालू ठेवण्याजोगी समाजव्यवस्था नव्हती हे सिद्ध होते. प्रगत अशा ब्रिटिश भांडवलशाही राज साम्राज्यशाहीसमोर भारतातील सरंजाय सरंजामशाही टिकाव धरू शकली नाही. यावरून सुद्धा सरंजामशाही व राजेशाही टाकाऊ समाजव्यवस्था ठरते हेच पुन्हा दिसते. पण मग या आधुनिक लोकशाहीत एका राजाचा उदो उदो का व्हावा? त्या राजाच्या विचारात, व्यवहारात आणि चरित्रात असे काय होते की त्यामुळे लोकशाहीत सुद्धा त्याचे स्मरण स्फूर्तिदायक ठरावे? तसे राजे खूप होऊन गेले, पण सर्व राजांची काही अशी आठवण केली जात नाही. त्या राजांच्या जयंत्या किंवा मयंत्या कुणी साजऱ्या करीत नाही. त्या त्या राजांचे जे कुणी हयात वारस असतील ते कदाचित करत असतील. क्वचित कुणाच्या बाबतीत त्या त्या राजांच्या संस्थानातील समाविष्ट असलेल्या प्रदेशातील काही लोक कुठे कुठे असे करत असतील. परंतु शिवजयंती जितक्या विस्तृत प्रदेशात, जितक्या मोठ्या प्रमाणात आणि ज्या उत्साहात, उमेदीने व स्फूर्तीने साजरी केली जाते तसे इतर कुणा कुणाही राजाच्या बाबतीत घडत नाही. असे का व्हावे? इतर राजांपेक्षा या राजात काय वेगळेपण आहे होते की ज्यामुळे असे घडत आले आहे? <clears throat> शिवकालीन किंवा त्याच्या आगेमागे होऊन गेलेल्या इतर राजांपेक्षा शिवाजीत असे काय वेगळेपण होते? हे वेगळेपण समजावून घेतले तर शिवकालाचा व शिवचरित्राचा नीट उलगडा होईल. राज्य संस्थापक. पहिली गोष्ट म्हणजे शिवाजी हा कुणी अगोदर तयार केलेल्या गादीवर वारसा हक्काने बसलेला आयतोबा नव्हता. आयत्या पिठावर रेगोट्या उठविणे सोपे असते, त्यात फारसे कौतुकास्पद काही नसते. वारसा हक्काने राजे बनलेले अनेक होऊन गेले. शिवाजी वारसा हक्काने राजा बनला नव्हता. त्याने राज्य निर्माण केले. तो राज्य संस्थापक होता. राज्य निर्माण करणे सोपे नव्हते व नसते. शिवाजीने ते केले. इतरांनी स्थापलेल्या राज्यावर बसणे आणि स्वकर्तृत्वावर राज्य निर्माण करणे यात खूप फरक आहे.
शिवाजीने जेव्हा राज्य निर्माण केले तेव्हा तस्तम इतरांच्या मनात तसा विचारसुद्धा येत नव्हता. मग तसा व्यवहार होणे होण्याची गोष्ट दूरच. या किंवा त्या शाहीचे इमाने इतबारे चाकरी करावी, या किंवा त्या दरबाराची मर्जी राखावी, त्यासाठी लाचारी पत्करावी आणि कसे तरी करून इमान मिळवावे, जहागिरी मिळवावी आणि त्यातच आयुष्याची इति कर्तव्यता मानावी असे इतर करतील. त्या काळात शिवाजीने राज्यस्थापनेची मनीषा बाळगली, तसा विचार केला, त्याची नीट योजना आखली आणि तसा व्यवहार करून राज्य स्थापन केले. तथापि राज्य स्थापन करणारा शिवाजी हा काही एकमेव राजा नव्हता, काही थोडे इतरही होते. त्या थोड्या इतरांसु इतरां इतरांना सुद्धा जनसामान्यात शिवाजी शिवाजीला मिळाले तसे स्थान मिळाले नाही. <clears throat> आपले कार्य, आपले राज्य. शिवाजी महाराजांच्या कार्याचे आणि राज्याचे इतर राज्यांच्या कार्याहून आणि राज्याहून सर्वात ठळक वेगळेपण कोणते? <clears throat> शिवाजीचे कार्य आणि शिवाजीचे राज्य त्या राज्यात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला, रयतेला आपले वाटत होते. हेच ते ठळक वेगळेपण आहे असे मला वाटते. खरं म्हणजे एखादे राज्य चांगले की वाईट हे ठरवण्याची सर्वोत्तम कसोटी कोणती? ज्या राज्यातील प्रजेला, सामान्य प्रजेला, बहुसंख्य प्रजेले प्रजेला बहुमा <clears throat> बहुजनाला हे राज्य आपले आहे असे वाटते ते राज्य उत्तम समजावे. आपण सध्या लोकशाही राज्यात राहतो. जगात अनेक देशात आपल्या देशातल्यासारखी लोकशाही आहे. या लोकशाही राज्यातील प्रजेला, बहुसंख्य सर्वसामान्य प्रजेला ही राज्य आपली वाटतात का? <clears throat> Sorry, आपल्या देशात जे काही चालले आहे ते आपल्यासाठी चालले आहे असे बहुसंख्य जनतेला वाटते का? मला वाटते याचे प्रामाणिक उत्तर नाही असे आहे. लोकांनी निवडून दिले असले तरी सध्याचे लोकशाही राज्य व त्या राज्यात जे कार्य चालू आहे ते प्रजेला आपले आहे, आपल्यासाठी चालले आहे असे वाटत नाही. शासन संस्थेचे एक उत्तम व्याख्या आहे जी लोकांतून निर्माण होते पण वाढत्या गतीने लोकांपासून अलग पडते ती शासन संस्था. सध्याचे लोकशाही राज्य लोकातून निर्माण झाले आहे व लोकांपासून अलग पडते आहे, वाढत्या गतीने अलग पडते आहे. याचा अर्थ आजच्या तथाकथित लोकशाहीपेक्षा शिवकाळातील सरंजामशाही सरं सरंजामशाही प्रगत होती असं नाही. शिवकाळ आणि आपण यात तीनशे पन्नास वर्षाचे अंतर आहे. आता सरंजामशाही तर उपयोगाची नाहीच, पण सध्या ती व जशी लोकशाही आहे ती सुद्धा सामान्य जनांच्या दृष्टीने उपयोगाची राहिलेली नाही असा याचा अर्थ आहे. <clears throat> पुढचा आहे आत्महुतीची प्रेरणा. ही आत्महुतीची जी प्रेरणा आहे ते आपण पुढच्या भागात वाचूया. आतापर्यंत तुम्हाला वाचलेलं कसं वाटलं, अभिवाचन कसं वाटलं ते नक्की कळवा. आणि शिवकालीन इतिहास बरेच झालेले आहेत, चित्रपट बरेच झालेले आहेत. शिवजयंती आपण दरवेळी साजरी करतो. यावेळी एकोणीस फेब्रुवारीलाही आपण मोठ्या उत्साहात जल्लोषात शिवजयंती साजरी करणार आहोत. त्याच निमित्तानं शिवाजी कोण होता, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं हे पुस्तक मी वाचनाला चालू केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय हे नक्की कळवा. तुम्ही आधी वाचलंय का तेही कळवा. आणि कृपया करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सॉरी, काही वाचत असताना फ्लो फ्लोमध्ये माझ्याकडून काही चुका होत्यात तर त्या पदरात घालून घ्या. मी आणखीन चांगल्या प्रकारे आणखीन उत्तम उत्तमरित्या मी वाचण्याचा प्रयत्न करेन, अभिवाचन करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.